साताऱ्यात एसटीत अल्पवयीन मुलीचा विनयभंग. शहराच्या मध्यवर्ती ठिकाण असलेल्या पोवई नाक्यावरील घटना. युवकावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. साताऱ्यातील पोवई नाका येथे चालत्या एसटी बसमध्ये अल्पवयीन मुलीचा हात धरून युवकाने विनयभंग केला. ओंकार घाडगे असे या संशयिताचे नाव असून तो पसार झाला आहे. त्याच्यावर सातारा शहर पोलीस ठाण्यात पोक्सोचा गुन्हा दाखल झाला आहे. ही घटना दिनांक 2 मार्च रोजी दुपारी घडली आहे. दरम्यान, स्वारगेट येथील घटना ताजी असतानाच साताऱ्यात एसटीत छेडछाडीची घटना घडल्याने मुलींचा प्रवास असुरक्षित झाल्याची भावना वाढू लागली आहे. याबाबत अधिक माहिती अशी, अल्पवयीन मुलगी एसटीमध्ये असताना संशयिताने काही शेरेबाजी करत पीडित मुलीचा हात धरला. त्यामुळे मुलगी घाबरून गेली. एसटीमध्येही खळबळ उडाली. तर मुलीच्या मैत्रिणीने फोन करून मुलीच्या कुटुंबियांना माहिती दिली. कुटुंबियांनी सायंकाळी शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. दरम्यान, संशयित युवकाने या मुलीची छेड काढत 'माझे तुझ्यावर प्रेम आहे, मला तुझ्यासोबत लग्न करायचे आहे, तू जर माझ्यासोबत लग्न केले नाहीस तर तुझ्या घरातील लोकांना जीवे मारीन' अशी धमकी या अगोदरही दिली होती. या घटनेनंतर मुलीच्या कुटुंबियांनी युवकाला समज दिली होती. तरीही रविवारी पुन्हा मुलीची छेड काढल्याने कुटुंबियांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली आहे. या घटनेमुळे साताऱ्यातही मुली, महिला असुरक्षित असून पोलिसांनी अशी छेडछाड करणाऱ्यांवर तातडीने कारवाई करण्याची गरज आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला.